हां.
आणि इथं कॅरम म्हणजे एंटरटेनमेंट, कॅरम खेळणं. हा पॅरालिसिसचा युनिट आहे. आजी ही आजी पॅरालिसिस झालं होतं, आणलं त्यावेळेला.
अच्छा.
आता दोन महिन्यानंतर ती चालायला लागली.
अच्छा, दोन महिन्यामध्ये चालायला लागले.
चालायला लागली.
चालायला लागले का आता?
हा.
बरं आहे ना? बरं बरं.
नमस्कार, मी doctor Nanda Shivgunde, Amrutvel care centre, Pirangut. आज मधुतारा संस्थेचे संस्थापक नितीन शिंदे आलेले आहेत, तर त्यांचं स्वागत आहे इथं. आणि या ठिकाणी आपण बेडरिडनचे पेशंट असतात, paralysis, fracture femur, Alzheimer, Parkinson's यांना विभक्त कुटुंब पद्धतीमुळे घरामध्ये माणसं नाहीत करायला, अशा लोकांना आपण इथं ॲडमिट करून घेतो आणि त्यांना उपचार केलं जातं. उपचारानंतर चांगले झालेले काही जण घरी जातात आणि काही जण आपल्या इथंच थांबतात. या ठिकाणी नॅचरोपॅथी, फिजिओथेरपी, आयुर्वेदा सगळ्यांचे उपचार इथं होतात. धन्यवाद.